नमस्कार मंडळींनो, महाराष्ट्र राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना ज्या क्षणाची आतुरतेने वाट होती तो क्षण आता जवळ आलाय. होय, महाराष्ट्र बोर्डाच्या 12वीचा निकाल थोड्याच वेळात लागणार आहे. हा निकाल आज दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर होणार आहे. मग घर बसल्या तुम्ही हा निकाल नेमका कसा पाहू शकता, गुणपत्रिका नेमकी कुठे मिळणार आणि अधिकृत संकेतस्थळे नेमके कोणते आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. सर्वप्रथम जाणून घेऊया हा निकाल तुम्ही घर बसल्या नेमक्या कोणत्या लिंक्सवर पाहू शकता. mahresult.nic.in, mahahsscboard.in, sscresult.mkcl.org यापैकी कोणत्याही संकेतस्थळावर तुम्ही लॉग इन करून निकाल पाहू शकता. या सर्व लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिले आहेत. आता जाणून घेऊयात हा निकाल तुम्ही नेमका कसा पाहू शकता. सर्वप्रथम तुमच्या मोबाईल किंवा संगणकावर महाराष्ट्र बोर्डाची अधिकृत वेबसाईट उघडा, जसं की mahssc.nic.in किंवा sscresult.mkcl.org. तिथे तुम्हाला HSC result 2025 किंवा 12वीचा निकाल असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर एक फॉर्म ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला त्या विद्यार्थ्याचा रोल नंबर आणि त्याच्या आईचं नाव भरावं लागेल. लक्षात ठेवा, आईचं नाव भरताना सुरुवातीचे फक्त 3 अक्षर टाकायचे आहेत. जसं की आईचं नाव सरिता असल्यास फक्त SAR असं टाका. आता सबमिट किंवा व्ह्यू रिझल्ट या बटनावरती क्लिक करा. तुमचा निकाल स्क्रीनवर दिसेल. इथे तुम्हाला विषयानुसार मिळालेले गुण, टक्केवारी, ग्रेड दिलेले असतील. यानंतर तुम्ही हा निकाल PDF form मध्ये देखील डाउनलोड करू शकता. तुमचं ऑनलाईन गुणपत्रक पाहिल्यानंतर मूळ गुणपत्रिका म्हणजेच मार्कशीट मिळवण्याची प्रक्रिया कशी असेल हे महत्वाचं आहे. 6 मे 2025 पासून राज्यातील सर्व कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या मूळ गुणपत्रिका दिल्या जातील. तुम्हाला तुमच्या कॉलेजकडूनच या मार्कशीट मिळतील, त्यामुळे ऑनलाईन निकालानंतरही कॉलेजशी संपर्क साधा. तर विद्यार्थ्यांनो, मागील संपूर्ण वर्षात तुम्ही घेतलेल्या मेहनतीचा निकाल आज लागणार आहे. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्प्रेडइट कडून खूप खूप शुभेच्छा. निकाल जसा लागेल तसं आम्ही तुम्हाला पुढील टप्प्यांची माहिती देत राहू, त्यामुळे आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या 12वीतील सर्वांसोबत शेअर करा आणि निकाल पाहताना काही अडचण आल्यास आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्ही मदतीसाठी तत्पर आहोत. तर पुन्हा एकदा ऑल the best आणि धन्यवाद.